आशिया खंडातील सर्वात मोठी सहकारी बाजारपेठ असलेल्या मुंबई उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी कामठी बाजार समितीचे संचालक हुकुमचंद आमधरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदी कुणाची निवड होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. यात सभापती पदावर शिंदे सेनेचे प्रभू पाटील तर उपसभापतीपदी काँग्रेसचे आमधरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात सभापती पदासाठी पाटील तर नागपूर महसूल विभागातून आमधरे यांनी अर्ज भरला होता. मुंबई बाजार समितीत एकवीस सदस्यांचे संचालक मंडळ आहे. यात सध्या महायुतीचे सतरा तर महाविकास आघाडीचे चार संचालक आहेत. मुंबई बाजार समितीच्या उपसभापती पदावर काम करताना विदर्भातील शेतकऱ्यांसाठी प्राधान्याने काम करणार असल्याचे आमधरे यांनी सांगितले. आमधरे यापूर्वी नागपूर बाजार समितीचे उपसभापती तर कामठी बाजार समितीचे सभापती राहिले आहेत. तर आमधरे यांनी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल सर्व सदस्यांचे आभार मानले.